तर मग मित्रांनो, Meee Swapnil युट्यूब चॅनल तुमच्या स्वागत आहे. आता आपण चाललोय लालबागला आणि आपल्यासोबत आहे यशस्वी. बघू शकता, फक्त हसते ती, कायमची हसत असते ती. आपण ऑन the way direct भेटू नाही का लालबागच्या राजाच्या इथं. बघू गणपती करायचे, जेवढे कॅप्चर होईल तेवढे गणपती करणार आहे. बघू पुढचं पुढं नाही का. चला मग आता विषय जोरात आहे. झूम कर. अरे
तर गाईस, आम्ही आता चाललेलो आहोत.
अरे ना वाकडा काढायचा असतो. अरे दाखव गणपती,
दाखवला ना भाई.
वाकड्यामध्ये दाखवला काय?
तर गाईस, आता आम्ही चाललेलो आहोत मुंबईला. बघा स्वप्नील कसा गाडी चालवतोय.
फाय एक्स कर, फाय एक्स कर. मोबाईल पकड ना भाई, त्यामध्ये मोबाईल. सगळ्यांना घे, सगळ्यांना घे गाडी. गणपती बाप्पा.
मोरया.
जेवला
हा बघा, हा गणेश गल्लीचा गेट दिसला, रामेश्वरम मंदिर.
रामेश्वरम मंदिर.
आता आपल्याला पुढे लालबागचा गेट दिसेल.
आला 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 आला.
हे बघा,
लालबागचा
हा बघा, हा लालबागच्या राजाचा गेट आहे प्रॉपर एकदम.
गर्दी बघ, आवाज बघ.
गर्दी दिस. हाय, तर आता आम्ही उमरखाडीला पोहोचलेलो आहोत.
हाय, आम्ही स्वप्नीलचा फोन जप्त केलेला आहे. अगं, तुझं नाव काय मी विसरली.
धनश्री.
अच्छा, धनश्री आहे. आज सर्व लेडीज लोकांनी विचार केलेला आहे की स्वप्नीलचा मोबाईल जप्त करून ब्लॉक करणार. आता आम्ही आलोय उमर उमरखाडी, उमरखाडीच्या रा, राजाला.
बॅक कॅमेरा दाखव. हे कर, कट कर, कट कर.
इथे बघा, हे दोघं ओंकार, ओंकार शेळक्यांचा आणि हे सावंतांचा ओंकार. ही य- यशस्वी, हा स्वप्नील.
हाय,
यशस्वी खूप लाजत आहे, तर तिची जबाबदारी मी घेतलेली आहे की मी ब्लॉग करणार. हा बघा, हा ओंकार,
हा ओंकार सावंत आहे.
हा ओंकार सावंत आहे. आणि आता आपण आलेलो आहे बाप्पाच्या दर्शनाला.
ते एका एका ठिकाणीच काढा. आता आम्ही उमरखाडीला पोहोचलेलो आहोत.
एवढे आहेत ते आणले नाही.
कसं वाटलं दर्शन करून?
खूप छान वाटलं, एकदम मस्त दर्शन झालं उमरखाडीच्या राजाचं.
हो, आणि आमच्या ग्रुपमधले दोन जणांचं फोटो म्हणजे फोटो आले नाही, ते लोक फोटो मध्ये नाही आले ते लोक.
कोण दोन जण?
ही धनश्री आणि हे लोकांचा फोटो नाही आला, पण ठीक आहे, काय सीन नाही.
अच्छा, हो हो. साक्षी.
मी साक्षी,
साक्षी, तिचा पण ब्लॉग चालू आहे, माझा पण चालू आहे.
हा स्वप्नीलचा ब्लॉग आहे, मी जबाबदारी घेतलेली आहे स्वप्नीलच्या ब्लॉग मध्ये.
ओके, चला आपण पुढे. तर गाईस, आता आम्ही चाललो आहोत डोंगरीच्या राजाला.
कोण नाही इथं? आपल्या समोरच आहे
आमच्या समोरच आहे बघा. आता डायरेक्ट तुम्हाला तिकडे जाऊनच दाखवते. च्या राजाचं गेट आहे.
साक्षी.
आता आपण अशा प्रकारे डोंगरीच्या राजा बघायला आलेलो आहोत आणि
हे बाजू बाजूला
स्वप्नीलने चांगल्या व्यक्तीला जबाबदारी दिलेली आहे.
हे काय आहे ना, तुम्ही लोक तुम्ही लोक का तुम्ही लोक
आणि माझ्यासोबत आहे ओमकार.
हे कार्ड वाले आगे रो, हे कार्ड दे, हे दे, I D. ये हम डायरेक्ट घुसेंगे.
इथून मला बाप्पा दिसलेले आहेत.
जाना भाई, पोटात चाल ना.
गाईस, मी आता अधिपतीचं कार्ड घातले, हे I D card घातलेलं आहे.
Bhushan राऊत हे त्याचा सत्कार करतील.
बघा आमचा अधिपती किती फेमस आहे ते.
त्याचप्रमाणे अभिषेक पाटील, सूत्रसंचालक अभिषेक पाटील यांचाही ते यथोचित असा सत्कार करण्यात येतो, त्याचाही त्यांनी स्वीकार करायचा आहे. शैलेजी शेडगे, मुंबई सभासद किरण खडपे हे दिलीपभाई गवस यांचा सत्कार करतील, त्याचा.
ओमकार फोटो काढ मला.
ए भाई, आमचा फोटो काढ ना.
गाईस, आता आम्ही चाललोय सुतार गल्लीच्या.
बाप्पा राजाला खेतवाडी झालं, डोंगरीचं राजा दर्शन झालं, उमरखाडी झाले, दोन गणपती झाले. आता आपण बघू पुढं काय विषय काय नाही. तर मग भेटू डायरेक्ट सुतार गल्लीचा बाप्पा राजा. तर मग चला आता.
बाय.
तर मग आता माझी तर पुरी येड पळाली, कारण आता गाडी ही चालवते बाई. विषय जोरात आहे नाही का, आज सगळं एक्सपिरियन्स करणार वाटतं. तो तिकडे तसा करतो, इकडे लोक असे.
हे बघ यशू, इकडे ये. यशू,
अरे यशू तू मेन लीड आहे बाई, तुम्ही दोघांचा व्हिडिओ आहे, माझा काहीच नाही. मी स्टार्ट केलं.
यशू कसं वाटतंय आ, आता स्वप्नील भडकला
हे असं काय करू नको
तो नेहमी भडकतच असतो.
आणि शेळके काय फालतूगिरी करतोय जरा.
शेळके तर ब- काय विचारू नको बाबा, तो तो दुसऱ्या जगातलाच आहे.
अरे काय रागात हसत तरी बोल, रागात तरी बोल.
<laughs>
आता यशू भडकलेली ते आपण
हा ना, डोकं आउट होतो इथे. काय आपण आता बोलले असती, जाऊ दे.
सत्कार करायला
देवाच्या याला
बोल ना, बोल
आलो काय?
चाललोय.
सत्कार करायला आलो काय?
हं? देवाच्या याला चाललोय.
आम्ही दादी बाजारच्या लंबोदराजवळ आहे, तर तुम्हाला दाखवतो मूर्ती सेम.
अधिपती सारखी. हो जा, काढते मी.
ते बोलतात ना, देव कोणाला कधी उपाशी ठेवत नाही. आम्ही सगळे घरातून न जेवता निघालेलो. हे बघा, आता आम्ही इथं आलोय मंडपात लादी बाजाराच्या इथं. लादी बाजाराचा विघ्नहर्ता समोर बघा गणपती बाप्पा. आम्ही जेवतोय. म्हणजे नाही का, किती उपाशी निघालं तरी जेवण हे फिक्स आहे. बाप्पा आपल्या सोबत आहे, कुठं पण कधी पण आणि कुठल्याही रूपात. तर आता कार्यकर्त्याच्या रूपात आहे. हे बघा. हे बघा, सगळं वाढतं बिडतं बघा, पोरगा बघा मेहनत करतो नाही का, देवाच्या रूपात आहे नाही का हे.
उद्या आपण आपल्या म
अ, तर गाईस आता आम्ही आलोय पहिली सुतार गल्लीला.
हो, आणि इथे सध्या तरी गर्दी दिसत नाहीये,
हा,
पण आम्ही I D कार्डच्या ह्याच्यावर जीवावर आहे चाललोय आम्ही.
जीवावर आहे.
हा इथे ओमकार.
चला बघू आता तुम्हाला मी गणपती दाखवते.
हो, आता आम्ही तुम्हाला गणपती दाखवू. आदिती ताई तटकरे.
स्टॉप कर, स्टॉप कर.
हा, तुम्हाला आम्ही दाखवू आता गणपती. ही आहे एकोणचाळीस फुटाची गणपती. एकोणचाळीस फूट आहे हे.
माझा
आमचा पण एक काढा.
बंदे बंदे बाबा बंदे. भाई पुरा एकनाथ शिंदे काय?
हा हा स्टार्ट.
तर गाईस आता आम्ही आलोय खेतवाडीच्या गल्लीमध्ये गणपती करायला. सो तुम्ही बघू शकता लाईन केवढी आहे.
आणि इथे बघू शकता की
बघू शकता लाईन केवढी आहे.
हाय
आता समोरचं दाखव ना. समोर बघा अजून केवढी गर्दी आहे तिकडे.
बघू शकता की इथे समोर खूप गर्दी आहे. ज्यांचा चॅनल आहे, ज्यांच्यासाठी आम्ही ब्लॉग शूट करतोय, त्यांना काही फरक नाही पडत आहे.
वाव.
बोल त्याला.
हाय करत आता या ब्लॉग मध्ये.
खूप गर्दी आहे, खूप गर्दी आहे. तुम्ही अकरा अकराव्या दिवशी या.
तुम्ही प्लीज अशा ह्याच्यावरनं चालू नका प्लीज. तुम्ही खूप सरकताय तुमचा पाय. प्लीज मला हात पकडा तुम्ही माझा.
त्याचं हे दिसलेलं आहे.
आता ही काही ना काहीतरी घेईलच विकत, कारण आमच्या पोरींचं पोरींचं असंच असतं, कुठेही गेलं की शॉपिंग झालीच पाहिजे.
शंभर रुपये.
बापरे, शंभर रुपयाला.
हे बाई शंभर रुपये. अरे कमी कर ना, कमी कर ना, कमी कर ना.
चल चल साक्षी, महाग आहे. वाटतं कमी होणार. मुंबईच्या सम्राटचा गेट आहे हा, खेतवाडीचा लंबोदरचा गेट आहे.
काय कामाची नाही बोल, आम्ही फक्त फिरतोय.
तर गाईस, आता आम्ही चाललोय खेतवाडीच्या राजाला.
एक्सक्यूज मी पोरींनो.
गाईस, आम्ही आता आलोय मुंबईच्या महाराजाला.
कॅमेरा कर, बॅक कॅमेरा कर,
किती अप्रतिम आणि सुंदर मूर्ती आहे.
टॉलेस्ट इन महाराष्ट्र.
वाव, एक नंबर.
झूम कर.
अभी भाई आणखी બધી મૂર્તિ નીચે છે, શું લાગે નહીં.
तर गाईस, आम्ही आता ग्रँट रोडच्या महागणपतीला पोहोचलेलो आहोत.
आम्ही ग्रँट रोडला पोहोचलेलो आहोत.
हम्म. आता मी तुम्हाला दाखवते ग्रँट रोडचा महागणपती.
आणि
बोल मुरुगन स्वामींच्या
कार्तिक स्वामी
मोर
रूपात महादेव.
आहेत ते तिथे लिहिलंय माहितीये, कार्तिकेय आणि मुरुगन त्यांच्या हे
मुरुगन स्वामीच्या अवतारात आहे हा गणपती. खूप खूप खूपच छान आहे.
दादा मी पण बोलू शकतो रे, पण भाई इकडचे कार्यकर्ते भाई.
तर मग गाईस, आता आम्ही गिरगावच्या राजाला पोहोचलेलो आहोत. बघू शकता तुम्ही. तर मग गाईस, आता आम्ही गिरगावच्या राजाला पोहोचलेलो आहोत.
आता मला माझी फक्त एकच इच्छा आहे की हे गणपती तरी दर्शन करावं, कारण असे
कारण जिथे जिथे आम्ही जातो तिथे तिथे मरणाची गर्दीच आहे. तर समजत नाही करायचं की नाही, कारण आमचं मेन आहे परेल लालबाग करायचा विचार चाललेला आहे. विचार चाललेला नाही, आम्हाला तोच तेच गणपती करायचे आहेत.
करायचं
देव सर्व एकच असतात, आहे ना.
तर मग हो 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 देव सर्व एकच असतात. तर मग
इथे पण बघा, मी तुम्हाला डेकोरेशन दाखवते किती छान छान केलंय.
हो, आणि इथे चांगले चांगले ज्वेलरी पण आहेत.
हो, खूप छान छान असं ज्वेलरी पण आहेत पोरींसाठी.
जा ना, जाऊन ये.
मिलिंदला पण घेऊन ये, लाडका मिलिंदला.
तर आता आम्ही आलो आहोत गिरगावच्या राजाला.
ही लोकमान्य नगर आहे. पागल आहे काय? हा लिहिलंय, वाचा ना. कुठे लिहिलंय साडे नंबर आहे? मग आता आपण बोललो गिरगावच्या राजाच्या समोर. विषय जोरात आहे. काय गोड आहे बघा, पुरी मातीची मूर्ती आहे.
Largest traditional modak in history.
इथं बा सर्टिफिकेट ऑफ शाडू मातीची मूर्ती ना पूर्ण ती.
शाडू माती. हो, पाठ दुखते माझी.
तर गाईस आता आम्ही आलोय परेलच्या विघ्नहर्ताला.
हा हा, जरा जोरात दाब ना भाई.
अं, गर्दी खूप आहे, बघू आता काय होतंय ते. तुम्हाला दिसत असेल केवढी गर्दी आहे ते.
Thank you. भगवान तुमको लंबी उम्र दे.
अजून मित्रा तुम्ही तुम्ही तिकडेच थांबा, लेडीजला फक्त पुढे येऊ द्या, तुम्ही जागेवरच थांबा. या मॅडम पुढे या तुम्ही. बाबा येऊ दे, थोडा रस्ता कर क्लिअर जरा. असं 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 या या पुढे या. मॅडम सुमडीमध्ये पण नको, कोण नाही बघत आहे.
तर मग तुम्ही बघू शकता काय मूर्ती आहे परळच्या राजाची. तर मग आता मी खोटं नाही बोलत आहे, दोन मिनिटामध्ये दर्शन झालं आमचं पहिल्यांदा नाही का. परळच्या राजा दोन मिनिटामध्ये दर्शन झाले. काही अनएक्सेप्टेड आहे नाही का आमच्यासाठी, अनएक्सेप्टेड आहे. पंधरा मिनिटात, पंधरा मिनिटात नाही, दोन मिनिटात आम्ही आतमध्ये, दोन मिनिटात पूर्ण लाईन कव्हर करून दोन मिनिटात आतमध्ये आम्ही. आमच्या समोर लालबागचा राजा नाही का, विषय जोरात आहे. दाखवतो दाखवतो तुम्हाला दाखवतो.
मोरया मोरया. लालबागच्या राजाला तो दाखवते बघा आमचं दर्शन कसं होतंय. हा व्हिडिओ कॉल नेट ऑन करा फक्त, मी करते तुम्हाला व्हिडिओ.
आज तर मग आता चिंचपोकळीच्या गेटच्या आतमध्ये आलोय. अरे खाली कर.
चलो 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 चलो.
तर मग आता आपण आलोय तेजोकायाचा राजा. काय मस्त अशी मूर्ती बघा, बॅक इन औरा ब्रो.
तर मग आता सकाळचे आठ वाजलेत आणि आता आम्ही गणेश गल्लीमध्ये. पंधरा वीस मिनिटामध्ये सकाळी सात वाजल्यानंतर काय माहीत काय झालंय भाई, एवढा आपल्यावर प्रसन्न झालाय देव. पंधरा वीस मिनिटात डायरेक्ट दर्शन आहेत नाही का आपले सगळीकडं परळमध्ये. पंधरा वीस मिनिटात नाही का सात आठ गणपती गेले, सगळे लाईन सगळे लाईन सगळे चरण स्पर्श आहे. बघू काय विषय काय नाही, बघू बघू पुढं आता काय किती वेळ लागतो आपल्याला. डायरेक्ट एंट्री तर भेटले आपल्याला, बघू पुढं काय विषय काय नाही. तर मग चला आता पुढं बघू डायरेक्ट. डोळ्यावर एवढी झोप आहे ना, काय सांगू तुम्हाला नाही का. वेलिंगचा प्रवेशद्वार, डायरेक्ट एंट्री, विषय जोरात आहे. तर मग डायरेक्ट आतमध्ये आलोय.